सध्या कलियुगाचं वारं आहे आणि या उलट्या वाहणाऱ्या वाहणाऱ्या वाऱ्याबरोबरच सगळं काही माया प्रेम जे होतं ते सगळंच उलट्या वाऱ्याबरोबरच वाहत गेलेलं आहे. आता सध्या मुलं आईवडिलांना आईवडील माझे आहेत असं म्हणायला सुद्धा तयार नाहीत. मुलं मोठी झाली ती आईवडिलाच्या वाटण्या केल्या जातात. एक वर्ष ह्या मुलाकडे, एक वर्ष त्या मुलाकडं. त्यांच्या अपेक्षा तरी काय असतात? फक्त मुलानं बोलावं, मला चार घास खायला घालावेत आणि माझ्या दुखण्याची चौकशी करावी, एवढीच. पण तेही ज्यावेळी मुलाकडून होत नाही त्यावेळेस आईच्या भावना भरून येतात आणि अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ह्या भावना आपल्याबरोबर घेऊन ती जगत असते. आणि शेवटी काय म्हणते ऐका. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगाच देऊ नको तान घशाला, उगाच देऊ नको तान घशाला. नको देखावा दाऊ जगाला, खर्चिला नाही कधी रुपया दुधाला, खर्चिला नाही कधी रुपया दुधाला. तुझ्यासाठी डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतला असुनी बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहून अर्धपोटी सांज सकाळ, राहून अर्धपोटी सांज सकाळ. तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
जिवंतपणी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई. आणली नाही कधी खाया मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. जिवंतपणी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई. आता तुझ्याशी कोणी नाही बोली, आता तुझ्याशी कोण नाही बोली. शेवटी अंगठ्यान पाणी मी प्याली, शेवटी अंगठ्यान पाणी मी प्याली. जगदीशा तुने माई मानिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. जगदीशा तू माई मानिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले.